लोकसभेच्या रणसंग्रामात राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येते. विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार महायुतीमध्ये आता मनसेचं इंजिन जोडलं जाण्याची दाट शक्यता वर्तवली जात असून या घडीला विश्वसनीय सूत्रांकडून ही माहिती समोर आली आहे. भाजप आणि शिंदे गट 1-2 जागा मनसेला सोडण्यास तयार असल्याचं समोर आलंय. तसेच दिल्लीतल्या बैठकीत अंतिम निर्णय होणार असून दक्षिण मुंबईची जागा भाजप मनसेला सोडण्यास तयार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. इथे सध्या ठाकरे गटाचे अरविंद सावंत खासदार आहेत. मुख्य म्हणजे राज ठाकरेंचे आजचे सर्व नियोजित कार्यक्रम रद्द करण्यात आल्याचं कळतंय. देशभरात कुठल्याही क्षणी लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर होतील. अशा स्थितीत महायुतीच्या ट्रिपल रेल्वे इंजिनला आता मनसेचं इंजिन जोडलं जाणार असल्याचं बोललं जातंय. या चर्चांना एवढं उधाण येण्याचं कारण म्हणजे मागच्या काही महिन्यांपासून महायुतीत अनेक नेत्यांशी राज ठाकरे यांच्या वाढलेल्या भेटीगाठी तर आहेच, मात्र गेल्या 2-3 दिवसांपासून राज ठाकरे यांच्या दैनंदिन कामात झालेले बदल हे देखील कारण आहे. गेल्या 2-3 दिवसांपासून राज ठाकरे नियोजित गोष्टींपासून लांब असल्याचं बघायला मिळतंय. त्यातच आता राज ठाकरेंचे आजचे सगळे नियोजित कार्यक्रम रद्द झाले असल्याचं सांगितलं जात आहे. खरं तर मनसे महायुतीला जाऊन मिळणार या चर्चा कधीपासून सुरू होत्या, मात्र या चर्चांना कधी दुजोरा मिळाला नाही. अनेकदा कित्येक मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी या बाबतीत त्यांच्या वक्तव्यातून संकेत दिलेले आहेतच. आगामी लोकसभा निवडणुकांसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. यंदाची लोकसभा शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील अंतर्गत बंडाळीमुळे चुरशीची ठरणार आहे. अशातच आतापर्यंत लोकसभा लढवायची की नाही याबाबत कोणतंही अधिकृत वक्तव्य न करणारी मनसे आता अचानक लोकसभेच्या चित्रात आली आहे. आगामी लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर महायुती आणि मनसे यांच्यात चर्चा सुरू आहे. महत्त्वाची बाब म्हणजे सगळं काही व्यवस्थित राहिल्यास मनसे महायुतीतून लोकसभा निवडणूक लढण्याची शक्यता आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून मनसे महायुतीमध्ये दाखल होण्याच्या चर्चा सुरू आहेत. काही दिवसांपूर्वी मनसेच्या शिष्टमंडळानेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. तसेच मनसेला आपल्यासोबत कसं घेता येईल याबाबत भाजप पक्षश्रेष्ठींमध्ये चर्चा सुरू होती. पण आधीच दोन पक्षांसोबत युती असताना त्यात मनसेलाही सहभागी करून घेणं आणि त्यात जागा वाटपाचा तोडगा काढण्याचं काम भाजपकडून सुरू होतं. यात महायुतीचं जागा वाटप अद्याप रखडलेलं असताना आता मनसेची एंट्री झाली तर ही लोकसभा निवडणूक कशी असेल याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. महायुतीत आतापर्यंत जागा वाटपाच्या अनेक बैठका निष्फळ ठरल्याचं पाहायला मिळालं. अशातच जर मनसेची एंट्री झाली तर तिघांपैकी कोणाची तरी जागा मनसेच्या खात्यात जाईल. आता मनसे जर महायुतीत आली आणि लोकसभा लढवली तर त्यांच्या वाट्याला किती आणि कोणत्या जागा येतील हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तत्पूर्वी आजच्या दिवसापूर्वीचे काही दिवस लक्षात घेतले तर अनेकदा राज ठाकरे, शिंदे आणि फडणवीस यांच्या बंद दाराआड चर्चा झाल्या, मात्र त्या चर्चांना जनहिताच्या कारणास्तव असे स्वरूप देण्यात आले. त्यासोबतच राज ठाकरे यांची झालेली वक्तव्य लक्षात घेतली तर मागच्या काही दिवसात त्यांनी घेतलेल्या सभा मेळाव्यांमधून राज ठाकरेंनी किंवा भाजप वा घटक पक्षांनी एकमेकांवर थेट आरोप प्रत्यारोप टीका केली नाही.
त्यामुळे मागील काही दिवसांपासून या पक्षांमध्ये युती होईल असं वातावरण निर्माण झालं होतं. तसंच मागील काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं. फडणवीस म्हणाले होते, तसं बघायला गेलं तर मनसेची आणि आमची भूमिका काही वेगळी नाही. मनसेची प्रादेशिक भूमिका आम्हाला मान्य आहे. तसंच राज ठाकरे यांच्या हिंदुत्ववादाचं भाजपनं वेळोवेळी कौतुकही केलं होतं. असे अनेक धागेदोरे, भेटीगाठी आणि राजकीय गणितं मनसेसोबतच्या युतीमागं आहेत. किंबहुना आता मनसेला सोबत घेऊन उद्धव ठाकरे यांच्या अडचणी वाढवण्याचा भाजपचा प्रयत्न आहे, जे काही वेगळं सांगायची गरज नाही. आता या युतीचा भाजपला काय फायदा होणार? तसंच दोन पक्ष आधीच सोबत असताना आता भाजपला किंवा महायुतीला मनसेची गरज का वाटते यावर विचार केला तर आधीच महाविकास आघाडीचे तगडे आव्हान महायुतीसमोर आहे. त्यातही मनसेने जर स्वतंत्र लोकसभा लढवण्याचा निर्णय घेतला तर तिरंगी चौरंगी लढत होण्याची शक्यता निर्माण होते. यामुळे मतांची विभागणी होऊन सगळं गणित बिघडू शकतं. अशा परिस्थितीत जर राज ठाकरेंना सोबत घेतलं तर राज ठाकरेंसारखा परखड चेहरा आणि मनसेची जी काही वोट बँक आहे ती महायुतीसोबत असेल, नक्कीच महायुतीला जास्तीत जास्त जागा जिंकणं सुकर होईल. आता मनसेला महायुतीचा फायदा काय, तर राज ठाकरेंसारखा चेहरा असूनही मनसेला प्रत्यक्ष निवडणुकीत त्याचा फायदा झाला नाही, त्यामुळे मनसे बॅकफूटवर गेली. आता राज ठाकरेंच्या मनसेला पुन्हा नवनिर्माण करायचं असेल तर त्यांना आधी मुख्य प्रवाहात येणं गरजेचं आहे आणि त्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी महायुतीची सोबत मनसेला निर्णायक ठरू शकते. त्यामुळे मनसेच्या राजकारणात नेत्यांची फळी निर्माण होण्यात मदत होऊ शकते. मात्र सध्या तरी मनसेचं इंजिन महायुतीला जोडलं जाण्याची शक्यता राजकीय वर्तुळात आहे. अधिकृत माहिती समोर आली नसली तरी लवकरच या गोष्टी स्पष्ट होणार आहेत. आपली या घडामोडींवर नजर असणारच आहे. तुर्तास इथेच थांबूयात, कुठेही जाऊ नका. तुम्ही पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.